नमस्कार, मी सौ सुषमा तुपे पडवळ तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आज माझ्या कविता या काव्यमय सदरातील माझी एक नवीन कविता मी तुमच्यासमोर सादर करीत आहे. आता नुकतीच आषाढी एकादशी झाली, त्यानिमित्त मी केलेल्या माझ्या या कवितेचं शीर्षक आहे माझे विठू रखुमाई. माझे विठू रखुमाई. कविता अशी आहे. जरी नाही केली पायवारी नि नाही गेले मी पंढरपुरी. जरी नाही केली पायवारी नि नाही गेले मी पंढरपुरी, नांदतो रे माझा भगवंत सर्व काळ माझ्या घरीदारी. नांदतो रे माझा भगवंत सर्व काळ माझ्या घरीदारी. पित्या ठाई विठुराया माझी माय माऊलीच रखुमाई. पित्या ठाई विठुराया माझी माय माऊलीच रखुमाई. त्यांच्या चरणी माझी पंढरी निसारे जगची त्यांचे ठाई. त्यांच्या चरणी माझी पंढरी सारे जगची त्यांचे ठाई. माझ्या विठूने मोठ्या कष्टाने फुलवला रानमळा त्याच्या संसाराचा. माझ्या विठूने मोठ्या कष्टाने फुलवला रानमळा त्याच्या संसाराचा. नित्य सोबतीस उभी रखुमाई तरी सूर नसे तक्रारीचा. नित्य सोबतीस उभी रखुमाई तरी सूर नसे तक्रारीचा. अजूनही पहा राब राबतो विठू माझा नेटाने जिद्दीने, त्याची पुरेपूर साथ देते माझी रखुमाई मोठ्या हिमतीने. त्याची पुरेपूर साथ देते माझी रखुमाई मोठ्या हिमतीने. गणरायानेही केली होती की पृथ्वी प्रदक्षिणा माता पित्या भोवतीच. गणरायानेही केली होती की पृथ्वी प्रदक्षिणा माता पित्या भोवतीच. म्हणून माय बापची विठू रखुमाई वसे पंढरपूर माझ्या घरातच. वसे पंढरपूर माझ्या घरातच. रामकृष्ण हरी. तुम्हाला आजची ही कविता कशी वाटली मला आवर्जून कळवा. मी तुमच्या अभिप्रायाची वाट पाहते.